सांगलीत पाणी इशारा पातळीजवळ, तर मिरजेत इशारा पातळीजवळ, 4000 नागरिकांचे स्थलांतर. नवी मुंबईत 3 मजली इमारत पत्त्यासारखी कोसळली, अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता, बचावकार्य सुरू. तर दरड पुराचा धोका लक्षात घेता सातारा जिल्ह्यात 700 लोकांचे स्थलांतर. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना धक्का, मुंबईतील 50 माजी नगरसेवक, ठाण्यातील अनेक पदाधिकारी शिवसेनेत. तर पुणे पुराच्या दूषित पाण्यामुळे आता धोका, महापालिकेच्या आरोग्य विभागाचा इशारा. पुणेकर एकाच वेळी डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिकाच्या विळख्यात. तर मेट्रो कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात साचलेले पाणी, साथीच्या आजारांचा धोका. भिवंडीत 6 वर्षीय मुलाची क्षुल्लक कारणावरून हत्या. तर आता नोकरदार नसणाऱ्यांनाही सहज मिळणार गृहकर्ज, डिजिटल पेमेंट हिस्ट्रीचा असेल निकष, अर्थ मंत्रालयाकडून मोठी अपडेट. तर कावड यात्रेसंबंधी स्थगितीला मुदतवाढ, कोणालाही नाव जाहीर करण्याची सक्ती करता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश.